एका वृद्ध नराधमाने एका गतिमंद युवतीवर पाशवी अत्याचार केल्याची समाजमन सुन्न करणारी ही घटना दारव्हा तालुक्यात घडली. दरम्यान त्या नराधम वृद्धाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. वसंत श्रीराम वंजारी असे बेड्या ठोकण्यात आलेल्या नराधम वृद्धाचे नाव आहे. तालुक्यातील एका गावात पीडित गतिमंद युवती आणि तिची आई अशा दोघीच कुटुंबात वास्तव्याला आहेत. तीन ऑक्टोबरला दुपारी नेहमीप्रमाणे गतिमंद युवतीची आई तिला घरी सोडून शेतात भाजीपाला खुरपण्याच्या कामासाठी गेली. त्यामुळे ती युवती एकटीच घरी होती. नेमकी ही संधी साधून नराधम वृद्ध वसंत तिच्या घरात शिरला. त्यानंतर त्याने बळजबरीने पाशवी अत्याचार केला. ही बाब शेजारी महिलेच्या लक्षात येताच तिने शेत गाठून पीडित युवतीच्या आईला घटनेची माहिती दिली. त्यानंतर तिची आई घराकडे धावत सुटली. यावेळी तिने घराचे दार उघडताच नराधम वसंत गतिमंद युवतीसोबत नको त्या अवस्थेत दिसला. ते पाहून तिने आरडाओरड सुरू केली. ही आरडाओरड ऐकून नागरिक धावून आले. मात्र तोवर नराधम वसंत तेथून पसार झाला. घटनेनंतर पीडित युवतीला सोबत घेऊन तिच्या आईने दारव्हा पोलीस ठाणे गाठले. तसेच या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी पीडित युवतीची वैद्यकीय चाचणी केली. त्यानंतर आरोपी नराधमाविरुद्ध भांदवी चौसष्ट आणि तीनशे तेहतीस कलमान्वये गुन्हा दाखल केला. तसेच नराधमाचे गाव गाठून त्याला बेड्या ठोकल्यात.